जेथे जाईल तेथे श्री स्वामींचे पावलं, तेथे होईल चमत्कार, अनुभव आणि अनंत कृपा. श्री स्वामी समर्थ महाराज यांची पावलं पडतात तेव्हा आयुष्याला नवं वळण मिळतं. आज आपण ऐकणार आहोत अशाच काही भक्तांच्या खऱ्याखुऱ्या अनुभवाचं संचित श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पावलांचा मर्म. एक महिला, नाव वंदनाताई देशमुख, राहणार पुणे. तिचं आयुष्य अगदी सुरळीत चाललेलं होतं. दोन लहान मुलं, नवरा नोकरीत, स्वतः गृहिणी. एक दिवस अचानक शरीर थकल्यासारखं वाटू लागलं. डॉक्टरांकडे गेल्यावर रिपोर्ट आला, स्टेज 2 ब्रेस्ट कॅन्सर. ते ऐकून तिच्या पायाखालची जमीन सरकली. रडणं, भीती, निराशा, काही क्षणात सगळं आयुष्य अंधारात गेलं. ती म्हणाली, मी देवावर विश्वास ठेवला होता, पण हा असा आजार का? त्या रात्री ती खूप रडली, पण तिच्या सासूबाईंनी एकच वाक्य सांगितलं, श्री स्वामी समर्थांवर सोडून दे, त्यांचं पाऊल पडलं की काही अशक्य राहत नाही. त्या दिवसापासून वंदनाताईंनी दररोज श्रींचं नामस्मरण सुरू केलं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दररोज सकाळी उठून श्रींच्या फोटोपुढे बसायचं, 108 वेळा नामजप करायचा, दत्तमाळ गळ्यात आणि मनात एकच श्रद्धा, स्वामी वाचवतील. एक रात्र ती खूप रडण्यात आणि दुखण्यात होती. डोळे मिटले आणि झोपेत स्वप्नात एक तेजस्वी माणूस तिला दिसला. केशरी वस्त्र, डोक्यावर टोप आणि डोळ्यात करुणा. बाळ, घाबरू नकोस, तुझं दुखणं निघून जाईल, नाम घेत राहा, असं म्हणत त्या तेजस्वी व्यक्तीनं तिच्या डोक्यावर हात ठेवला. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नव्हती, तेच होते श्री स्वामी समर्थ महाराज. त्या दिवसानंतर तिची तब्येत हळूहळू सुधरू लागली. किमोथेरपी सोपं झालं, औषध परिणामकारक झाली आणि काही महिन्यात रिपोर्ट आला, नो साईन ऑफ कॅन्सर. डॉक्टरही चकित झाले, पण वंदनाताईंनी फक्त एकच उत्तर दिलं, हे सगळं श्री स्वामी समर्थ महाराजांमुळे शक्य झालंय. कधी कधी औषध कमी पडतं, पण स्वामींची पावलं लागू दे, तिथं रोग नाही, शोक नाही, फक्त अनुभव आणि कृपा. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, माझ्या नावातच औषध आहे आणि माझ्या कृपेतच आरोग्य. जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला मी कधीच एकटं सोडत नाही. कॅन्सरसारखा जीवघेणा आजार असो किंवा जीवनातील कोणतंही संकट, जर तुम्ही श्रद्धेने, भक्तीने आणि निष्ठेने फक्त एकच हाक मारली, श्री स्वामी समर्थ, तर ते तुमच्या घरी, तुमच्या मनात आणि तुमच्या शरीरात स्वतः येतील आणि सर्व अंधार नाहीसा करून टाकतील. कारण स्वामींची पावलंच तेवढी दिव्य आहे. ते पावलं जिथे पडतात तिथं केवळ कृपा उगम पावते. तुम्हालाही स्वामींचा अनुभव आला असेल तर तो खाली कमेंटमध्ये लिहा. आपला अनुभव कोणाचंही आयुष्य बदलू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि भक्तिमय अशा आणखी अनुभूतीसाठी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नव्या अनुभवासह. तोवर स्वामी कृपेचा स्पर्श सतत तुमच्यावर राहो. श्री स्वामी समर्थ.